आंघोळ झाल्यात आणि एक नुसतं फिरते इकडनं तिकडं.
बाई पप्पा, माझं काम दिसत नाही दादासनी. उशीर आहे की तुम्हाला खायचं काय ते उठून पप्पा बघायला फिरवून आणि आंघोळ नाही 6 वाजल्यापासून 2 तास झालं.
बर.
हे खरं आहे.
काय म्हणायचं बघा, सांगा
Hello guys, good morning, welcome to my new vlog. Guys, साहेब बसलेले सिंहासनावर निवांत पहुडलेले आहेत. मम्मीचं आणि वहिनीचं बघू काय चाललंय हे बघा, लगेच इकडे तिकडे पळतात.
काल एक ठेस लागली, आज एक ठेस लागली.
वारा वा वांग असं असते. चला चहा पिऊ, फ्रेश हो, परत दूध आणायला जायचं आहे. लाईट गेलेली आहे आणि सगळं चालू ठेवून गेलेलं आहे वहिनीनं. चलो चहा पिऊ. आंघोळ झाल्यात आणि एक नुसतं फिरते इकडनं तिकडं.
बाई
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
पप्पा, माझं काम दिसत नाही दादासनी. उशीर आहे की तुम्हाला खायचं काय ते उठून पप्पा बघायला फिरवून आणि आंघोळ नाही 6 वाजल्यापासून 2 तास झालं.
बर.
हे खरं आहे.
काय म्हणायचं बघा, सांगा तुम्हाला काय म्हणायचं.
नाश्ता चालू आहे, फरायचं स्पेशल.
आता बोला पप्पा, तुम्ही आता खरं बोला.
बोला की.
खरंच आहे की.
6ला उठले ते दादा,
फक्त
बर.
तिथनं बघायला फिरवला आणि
मग
आंघोळून बघायला
आंघोळ आणि नाश्ता एवढं होई नाही पप्पा, 2 तासात अवघडच
2 तासात
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
आहे.
मग एकदा बघायला फिरून बघा एकदा.
1 तास आंघोळीला.
आणते काय?
आम्ही फिरवतोच की संध्याकाळी.
कशाला पळवत नेताय, पळवत आणताय.
नाही नाही पप्पाला विचारा की रात्री उशीरपर्यंत.
काल मी सोडला उशीर मोकळा.
पप्पा होतं म्हणून.
मग आम्ही मम्मी सोडतोच की परत हवा.
वा.
पार निघाय तयार झालता, परत तिथनं माघारी फिरवला मी हे कोपऱ्यावर ह्याच्यावर, परत गेला माघारी, परत फिरून आला, परत संडास केलं. हे थांबत नाही, हे लगेच पळते, सोडायच मागत नाही,
दादा भाताचं एक राहिलं तेवढं वरण.
बर
आता का आता का नाही, नाही, पैशासाठी नाही, समाधान वाटते वाटते शहाणी.
आणि फ्रीजमध्ये आमरस आहे तेवढं घ्या.
नुसतं मागत नाही.
बर.
मग बस.
एवढं लवकर जेवून जेवायला बसून पण ही वराडा वराड आहे.
तुम्ही लावता घे तासभर.
वा. रबाडतंय का?
हा, भात ठेवला तसं फ्रीजमध्ये, आमरस ठेवला तर मग ते फ्रीज फ्रीजमध्ये आहे का?
हो, उद्या कॅन्सल.
मग बघ अशी काय करायचं, एवढं माहेरला जाताना एवढं मग्न व्हायचं असतोय. आपण गेल्या महिन्यात गेलती, 15 दिवस नाही तर.
सत्य आहे.
15 दिवस फक्त.
हम्म.
कधी गेलती ग 15 दिवस?
मध्ये आली तेव्हा नव्हती गेली.
उभी उभी गेली,
हम्म.
हा, पप्पाला सांगितलं योग्य.
उभी उभी गेली ते त्याला धरायची
पप्पा एक बोलणार, मागणं एक बोलणार. पप्पांचं काय घेऊन बसताय?
काय पप्पा?
15 दिवस जाऊ द्या.
हा.
नाही, थांबा थांबा.
इथे येऊ नका. शेवग्याचं कालवण आहे आज.
का इथे येऊ नका?
गवाराची भाजी आहे.
तुम्ही नका सांगू, माझं मी बघते.
शेंगदाण्याची चटणी आहे, दुरडीत ही आहे, चपाती आणि भाकरी. आमरा स्पेशल केलेला आहे आणि वहिनीला पाठवायचा आहे आता कायमस्वरूपी.
महत्वाचं आहे तुमचं, फक्त टाइमपास आहे. माझं हे महत्वाचं आहे.
बाय बाय वहिनी.
बाय बाय दादा.
बघा, बाय. झोपा.
ओ my God, अरे बाप, मरतो का काय मी?
आज वहिनी शेजार निवांत पसरलाय.
झोप.
मस्त मस्त मस्तच. ते गाणे बंद करा जरा, एक मिनिट, एक मिनिट बंद कर तर गाणं. गाणं बंद कर म्हणलं तर काय जास्त. अरे.
झोपा, झोप इकडे, चल झोप बाबा, झोप, या झोप, चला या झोप.
आता शांत बस करायला. मग.
हे बघ. भारी राजा फोटो मोरो कोड कशी करते पोरगी बोबले.
बबडीचं लक्ष वेगळीकडे आहे. साहेब पसरल्यात.
ओ पप्पा, ओ एक डाव खेळता का?
हे इथं पसरल्यात.
प्लीज पप्पा, उठ की मग.
त्यांना मारल्याला चालत नाही हो, त्यामुळे खेळून इथं लुडो गेमची आता सुरुवात होणार आहे थोड्या वेळातच, त्यामुळे चला आलोच.
नाही, मला जमत नाही.
काय हो पप्पा, कोण मारत नाही तुम्हाला? या.
हे बघा, मारतात म्हणून घाबरवडी खेळत नाहीत. <laughs>
हे एवढी कमी समजू नका पप्पाला.
या, आता गेला मासा.
या ना दादा.
आलोच. चला, ब्लॉगला संपवतो. इकडे इकडे पटकन इकडे पळ, इथं या, वर आहे पटकन ये इकडे, इथे हा चल वर हा.
संपा. बाय बाय, या. दादाचं हिरवा आहे का? तुला येतो, ये इथं येतो. हे अगं, आवाज कुठे गेला?
चला गाईज, ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर पुढचा
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
हा, तरी मला आवाज कुठे गेला?
तपतले बाय कर, बाय कर, बा इकडे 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 बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर की.
दादा बाय, किती उशीर करायला होता? या पटकन.
चला बाय.